नमस्कार मित्रमैत्रिणींनो, झेप मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये <clears throat> तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, कथेच्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करणार आहोत, ज्या की कथेचं नाव आहे लग्नानंतर उमगलेलं खरं प्रेम. सुंदर अशी कथा आहे आणि या कथेचा नेक्स्ट पार्ट आपण या इथे ऐकणार आहोत. चला मग वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात पुढच्या भागाला. Are you drunk? त्याने कपाळावर आठ्या पडतच विचारले. अजून काय बोलणार होता तो तिच्या या बालिश बोलण्यावर? तिने त्याच्या बोलण्यावर नकारार्थी मानसुद्धा हलवली होती. त्याला तिचं असं वागणं, त्याला मनवण्याचा प्रयत्न करणं आवडत होतं, पण तो निर्विकार चेहरा ठेवतच होता. उगाचच भावसुद्धा खात होता. <clears throat> हा आपला प्रथमेश आणि काया आहे. काया लिव, सर्व विश करायला मला शोधत असतील, त्याने तिला बाजूला करतच सांगितलं आणि तो पुढे जाऊ लागला. इतकी परकी झाले का रे? आता माझ्यासोबत बोलायचंही नाही तुला? तुझ्यासमोर असून मला साधं विशसुद्धा केलं नाही असतो प्रथमेश. <clears throat> मी तुला सॉरी बोलली आहे, एकदा नाही शंभरदा सॉरी बोलून झाले आहेत. दोन दिवसात कितीतरी मेसेज करून झाले आहे, तरीही तुला काहीच बोलायचं नाही का माझ्याशी? तिने विचारलं. त्याची पावलं तर ती बोलायला लागली तेव्हाच तिथेच थांबली. दोन दिवस तिने कितीतरी वेळा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला होता, मेसेज करत होती. अगदी त्याच्या ऑफिसच्या बाहेर सुद्धा ती दोन तीन तास वाट बघून शेवटी ती पुन्हा निघून सुद्धा गेली होती. पण तो बाहेर आला नव्हता. आताही तिच्याकडे पाठ करूनच उभा होता. ठीक आहे प्रथमेश, मी सुद्धा जास्त काही फोर्स करणार नाही तुला. Happy new year and good bye. तिचं बोलणं पूर्ण होण्याआधीच ती त्याच्या मिठीत होती आणि तिचे ओठ त्याच्या ओठात त्यानं काबीज केले होते. कितीतरी वेळ तो तिला किस करत होता आणि ती त्याला प्रतिसाद देत होती. Happy new year. तिच्यापासून बाजूला होत तो बोलला. त्याच्या खिशातून रुमाल काढून त्याने तिचे तिची पसरलेली लिपस्टिक स्वतः क्लीन करून दिली. सॉरी, त्या दिवशी मी जरा जास्तच बोलली. ती खाली मान घालूनच पुन्हा बोलू लागली. पुन्हा असं नको बोलूस, त्याने शांतपणे सांगितलं. तसं तिने होकारातच मानसुद्धा हलवली होती. <clears throat> काया, नाही राहू शकत यार तुझ्याशिवाय. तुझ्याशी बोलल्याशिवाय हे दोन दिवस कसे गेले आहेत ना माझं मला माहिती आहे, पण मी गप्प होतो कारण पुढे जाऊन काही प्रॉब्लेम होण्यापेक्षा. तो बोलतच होता की तिने त्याच्या तोंडावर हात ठेवून पुन्हा त्याला अडवलं. नवं वर्ष सुरू झालं आहे, मागचं जुनं उकरून काढण्यापेक्षा आपण पुढचं बघूयात का? कुणाल सरांचा राग नाही मला आणि आजोबाविषयी मी नक्कीच विसरण्याचा तो आहे तो प्रयत्न करेन. भीतीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करेन, ती बोलली. आताही तिच्यासमोर ते काही दिवस आले होते जेव्हा ती लपून त्या बंद घरात जात होती. रस्त्याने जाताना तिचं लक्ष आजूबाजूला असायचं ते आठवत होतं. कोण आपल्याला कुठून लपून बघत तर नाही ना, कोणी आपल्याला पकडून तर घेऊन जाणार नाही ना, यासाठी फिरत असलेली ती नजर आताही तिला आठवत होती. तरी आवाजात संयम ठेवूनच ती त्याच्याशी बोलू लागली होती. कितीही संयम दाखवला तरी तिची किंचित थरथरसुद्धा उडालेली होती. काय I know, आजोबांनी जे केलं ते विसरायला तुला वेळ लागेल, पण आम्ही सर्व तुझ्यासोबत आहोतच. त्याने तिला मिठीत घेतलं. तिची थरथर त्याला ही जाणवत होती. तिची अवस्था त्याला कळत होती, पण तोही काही करू शकत नव्हता. राजकारणी असल्याचा साईड इफेक्ट तो जाणवत जाणवत होता त्याला आणि म्हणूनच त्याच्याच प्रेमाला त्याच्याच कुटुंबामुळे झालेल्या त्रासात कुढत बसलेलं बघण्यापलीकडे तो काही करू शकत नव्हता.
आपण जाऊयात, सर्व तिकडे शोधत असतील. शांत बसल्यावर तिने पुन्हा सांगितलं. अच्छा, हे तू मला इथं आणलंस तेव्हा नाही समजलं का? तिच्याकडे मिश्किलकडे बघतच त्याने हसत विचारलं. तसं तिने मानच खाली घातली होती. न्यू इयर गिफ्ट खूप आवडलं आणि तुझी वाढलेली हिंमत पण. तिच्या झुकलेल्या नजरेकडे काहीसं वाकूनच त्याने बघत सांगितलं. तसं तिने गालात हसूनच मान फिरवून घेतली आणि ती आगाऊ असली तरी असलं काही करणं म्हणजे तिच्यासाठी खूप काही मोठं केल्यासारखंच होतं. चल जाऊ, हे बघ आता फोनसुद्धा यायला लागले आहेत. मोबाईलवर फ्लॅश करतच केतनचं नाव बघत तो बोलला आणि पुढे गेला. तसं त्याच्या पाठोपाठ ती सुद्धा निघून गेली. The happy new year. कायाने पियाला मिठी मारतच विश केलं. इतक्या वेळ कुठं होतीस? पियाने चिडून विचारलं. ती आणि कौस्तुभ बोलत उभे होते तर कुणाल त्याच्या काही फ्रेंडसोबत बोलत होता. सर्वांचं एकमेकांना विश करणं हे चालूच होतं. प्रथमेश दादा यार, तू फॅमिली ह्यामध्ये नव्हतास, सॉरी. ते जरा ते बोलणार तेवढ्यातच सर्वांनी अगदी त्याच्यावर उद्या मारून त्याला <clears throat> उड्या मारूनच हग विश केलं होतं. अचानक झालेल्या या हमल्याने तो खाली पडलाच असता की जवळ असलेल्या कुणालने त्याला मागून मिठी मारली. ते सर्वच हसत होते आणि त्यांना तसं बघून बाकीचे सुद्धा त्यांना हसत होते. पिया, काया आणि कौस्तुभने सुद्धा त्यांना मागून मिठी मारलेली होती. आजी आणि त्यांच्यासोबत मोहिते कुटुंबातील मोठे पा जे पार्टीत होते ते एकमेकांना बघून समाधानाने हसत एकमेकांना बघत होते. आजींनी मात्र पाणावलेल्या डोळ्यांना पदरांनी पुसलेलं होतं. कुणालने हातानेच पिया पिया आणि कायाला सुद्धा तिकडे बोलावून घेतलं होतं. ते तसा त्या दोघी सुद्धा कौस्तुभकडे गेल्या होत्या. जा, तुमचं ते कुटुंब तुमची वाट बघत आहे. त्याने पाणावलेल्या डोळ्यांनी त्या दोघींना सांगितलं. तसं त्या सुद्धा चेहऱ्यावर हसू आणतच पाणावलेल्या डोळ्यांनी पुन्हा पाहू लागल्या आणि कुणालने त्या दोघींना सुद्धा आपल्या मिठीत घेतलं. त्या घोळक्यातच प्रथमेशने हळूच कायाला आपल्या कवेत घेतलेलं लांबून कोणाच्या लक्षात आलं नव्हतं, पण काया मनातून खूपच खुश झालेली होती. तो तिला बोलावू शकत नव्हता, पण तो तिला विसरू सुद्धा शकत नव्हता. कौस्तुभ अजूनही त्या दोघींना पाणावलेल्या डोळ्यांनीच बघत हसत होता. शेवटी भावाला आणखी काय असतं. पिया आणि पिया आतमध्ये आत पिया आपण निघूयात, यांचं चालू दे, ते सुद्धा निघतील थोड्या वेळात. मिठीतून बाजूला झाल्यावर कुणालने तिला सांगितलं. तसे ते दोघं सगळ्यांचा निरोप घेऊन जायला निघाले. कुणाल, मला तुमच्याशी तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. एक आवाज आला. तसं कुणालने मागे वळून तिच्याकडे पाहिलं. त्याने समोर असलेल्या तिच्याकडे पाहिलं. शॉर्ट ड्रेस, त्यावर भडक मेकअप केलेला असला तरी चेहऱ्यावर अजिबात ग्लो नव्हता. मीनाक्षी, तू इथे? त्याने कपाळावर आट्यास पाडत विचारलं. कुणाल ते मीनाक्षी, आम्हाला लेट होतंय. दोन दिवसांनी मी बाहेर दोन दिवस मी बाहेर आहे. मी आलो की भेट. तिला मध्येच अडवतच त्याने सांगितलं आणि तिचं काही न ऐकता पियाचा हात पकडूनच तो तिथून निघून गेला. ती मात्र जाणाऱ्या त्या दोघांकडे बघतच उभी होती. कुणाल तिच्याशी असं वागेल हे तिला कधीसुद्धा वाटलं नव्हतं. का वाटेल? कारण ती त्याची एक्स गर्लफ्रेंड होती आणि ती त्याच्याकडून ही अपेक्षा करू शकत नव्हती.
तुम्ही तिच्याशी का बोलला नाहीत? काही महत्त्वाचं कामसुद्धा असू शकतं ना? ते जायला निघाले की ती गाडीत बसल्यावर तिने त्याला विचारलं, तुला काही प्रॉब्लेम नाही ना मी तिच्याशी बोललो तर? ती माझी एक्स होती त्याचा. त्याने तिच्याकडे बघत विचारलं आणि पुन्हा गाडी चालवण्यावर लक्ष दिलं. तुम्ही त्या दिवशी सांगितलं आहे मी तुमचं तुमची चांगली फ्रेंड आहे, मग मला का प्रॉब्लेम असेल? हा, आता तुम्ही जर तिचा पुन्हा विचार करत असाल तर मला नाही आवडणार, पण माझा तुमच्यावर विश्वास आहे. तिने तुमच्याकडे बघितलं आणि स्मित करतच सांगितलं. तसं त्याने गाडी लगेचच थांबवली. अहो, मध्येच अशी गाडी का थांबवली? तिचे डोळे मोठे झालेले होते. इतका विश्वास? त्याच्याही नकळत त्याचा आवाज थोडासा जड झालेला. कितीसं ओळख ओळख ओळखत होती ती त्याला, तरीही हा विश्वास त्याच्या मनाला स्पर्शून गेला होता. अहो, तिने त्याच्या हातावर हात ठेवला. आपल्याला अलिबागला जायचं आहे आणि रात्रभर ड्राईव्ह करण्याचा माझा मूड नाही, म्हणून तिला दोन दिवसांनी यायला सांगितलंय. स्वतःला सावरत विषय बदलत त्याने सांगितलं. खरं कारण सांगायचं टाळलं होतं त्याने. तिचा स्वभाव तिला आता जाणून होता तो. अलिबाग? तिचे डोळे पुन्हा मोठे झालेले होते. हो, आपल्याला तिकडेच जायचं आहे. आपलं तिकडे छोटंसं फार्म हाऊस आहे. पण आता आधी तुला जायचं होतं तिकडे, जाऊयात का नंतर पुढे जाऊयात? त्याने सांगितलं. नको, तसं असेल तर अलिबागातच जाऊयात आपण. तिकडे गेलो तर उशीर होईल, तिने पुन्हा सांगितलं. नक्की? म्हणजे मला काहीच प्रॉब्लेम नाही, आपण जाऊ शकतो, त्याने पुन्हा सांगितलं. नको नको, काहीच नको, पुन्हा कधी जाऊ तिकडे. तसं तुमचं ते छोटंसं फार्म हाऊस दहा बेडरूमवाला आहे की वीस? उगाच विषय बदलावा म्हणून तिने त्याला चिडवतच विचारलं. तसं त्याने हसून तिच्याकडे बघितलं सुद्धा. असं काय बघताय? सर्वजण राहतील असं असंच असेल, म्हणजे तितका मोठा असेलच म्हणे छोटासा फार्म हाऊस. लोणावळ्याला बघितला किती छोटा पडतो तो. डोळे फिरवतच तिने सांगितलं. खरंच खूप बोलायला लागली आहे बोलायला लागली होती ती त्याच्यासमोर. तीन बेडरूम आहेत फक्त. गेल्याच वर्षी मी घेतलाय. सर्व फक्त एकदाच गेलेलो तिकडे, तेही टेरेसवर एकत्र झोपलेलो आणि तिकडे तसंच एक तसंच करायचं आहे, त्याने सांगितलं. तर अविश्वासाने डोळे फाडूनच ती त्याच्याकडे पाहत राहिली होती. त्याने मात्र नजरेनेच काय म्हणून विचारलं. तसं तिने मानेनेच काही नाही असं सांगितलं आणि खिडकीच्या बाहेर नजर वळवली होती. रात्रीच्या एक नंतर इतक्या लांबचा प्रवास, तेही असं आपल्या जोडीदारासोबत तिने कधीच कल्पनासुद्धा केली नव्हती. त्या फक्त विचारानेच तिच्या अंगावर काटा आलेला होता. खिडकी उघडण्याचा मोह तिला काही आवरता आला नाही. एसी बंद करा ना, खिडकीची काच खाली घ्यायची आहे, तिने त्याला सांगितलं. तसं त्याने खिडकीच्या काचा खाली घेतल्या आणि रूफ सुद्धा ओपन केलं. बाहेरून येणाऱ्या थंड हवेच्या झोक्यामुळे तिच्या अंगावर काटा आला. ती थंड झुळूक आणि बाजूला असलेला आपला जोडीदार, गालावर हसू उमटून ती त्याचा त्या प्रवासाचा आनंदसुद्धा घेऊ लागली होती. यावेळी मुंबईवरून त्या बाजूला जाणारं असं कोणी नव्हतंच, त्यामुळे रस्ता बऱ्यापर्यंत मोकळा होता. ती बाहेर बघतच होती की काहीसा गुणगुणण्याचा आवाज तिच्या कानावर पडला. तसं काहीसं आश्चर्यानेच तिने त्या आवाजाच्या दिशेने पाहिलं. नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए हमको तरसाए. आणि हे सुंदर असे गाण्याचे बोल तो एकदा तिच्याकडे बघून गालात हसून म्हणत होता. तिच्याही गालात हसू आलंच. त्याने ओपन केलेल्या रूफकडे पुन्हा बघितलं आणि तिच्यासमोर एक हात लांब केला. तसं ती त्याच्या थोडंसं जवळ गेली.
आणि पुन्हा नीले नीले अंबर पर चांद जब आए. एका हातात तिचा हात घेऊन त्याने ओठा त्यावर ओठ टेकवले तसा एक गोड शहारा तिच्या अंगावर आलाच. त्याच्या इतक्याशा स्पर्शानेच आज ती मोहरून गेलेली होती. याच त्याचवेळी गाणं गाणं तेही खास होतं तिच्यासाठी. तिला खूप स्पेशल फिलिंगसुद्धा करून देत होतं. हा ऊंचे ऊंचे पर्वत हे सुंदर असं गाणं ते गात होते. दोघंही एकमेकांचा हात हातात घेऊनच प्रवासाला सुरुवात केलेली होती. तिचा हात हातात घेऊन तो ते गाणं गात होता. एकीकडे गाडी चालवत होता. ती तर कधीच त्याच्या आवाजात हरवून गेलेली होती. त्याच्याकडे वळून बसली होती. गालावर दुसरा हात ठेवून फक्त त्या आवाजालाच फील करत होती. वाशीच्या ब्रिजवर गेला तेव्हा गाडी बाजूला लावून त्यानं तिला मिठीत घेतलं. काही वेळ तो तसाच बसला होता आणि ती पुन्हा त्याच्या स्पर्शात हरवून गेलेली होती. त्याने हळूच तिचे ओठ त्याच्या मानेवर टेकवले तसं त्याच्या शरीरात एक गोड करंट पास झाला. पहिल्यांदा ती असलं काहीतरी करत होती. तिचा पुढाकार त्याला सुखावून जात होता. मिसेस मोहिते, माझा इथे काहीच करण्याचा प्लॅन नाही. उगाच मला काही करायला भाग पाडू नका. थोडंसं कंट्रोल करा. मिश्किल आवाजात तो बोलला तसं लाजून तिने त्याच्या छातीत पुन्हा तोंड लपवूनच त्याच्या छातीवर आपलं डोकंसुद्धा ठेवलं. पिया, प्लीज don't. तिच्या अशा करण्याने अजूनच त्याच्या भावना उसळून येत होत्या. त्याचं ततमम होत होतं. त्याला कंट्रोल होत नव्हत्या. स्वतःला कंट्रोल करत कसंबसं तो बोलला तसं ती मिश्किल हसतच बाजूला सुद्धा झाली होती. आवाज छान आहे पण काहीसं मिश्किल हसतच ती त्याच्याकडे बघतच मध्येच थांबले. त्याने गाडी स्टार्ट केल्यावर मुद्दाम त्याला ती डिच डिवचत होती. पण काय? त्याने एकदा तिच्याकडे बघून पुन्हा समोर लक्ष दिलं. काही नाही. मुद्दाम ती त्याला चिडवण्यासाठी पुढं काही सांगत नव्हती. आता शिस्तीत सांग, नाहीतर इथेच कार थांबवे ना. त्याने जवळजवळ धमकीच दिली. पण तिने गालात हसून खिडकीच्या बाहेर बघायला पुन्हा सुरुवात केली. आता तर तू सांगत नाही तोपर्यंत गाडी चालणार नाही. अगदी बालिशपणाने तो वागत होता. तिला त्याच्या तशा वागण्याची खूपच मजा घ्यायची होती. ते दोघे आता असताना तो फक्त तिचाच असायचा. कधी बालिश, कधी हट्टी, तर कधी खूपच जास्त समजूतदार असायचा. काही नाही. तिने खांदे उडवले पण गालावर मिश्किल हसू कायमच होतं. तसं तो डोळे बारीक करून तिच्याकडे पुन्हा बघू लागला. सध्या असं वाटत नाही का तुमचं कामातून लक्ष थोडंसं कमी झालं आहे आणि रोमॅन्टिक मूड थोडा थोडा जास्त ऑन होतोय? उगाच त्याला चिडवावं तसं ती बोटाने थोडा दाखवतच बोलली. ती सोबत असलं की खूप सेफ वाटत होतं तिला. या सुरुवातीला असलेलं दडपण आता नाहीसं सुद्धा झालेलं होतं तिच्या मनातून. त्या दिवशी लोणावळ्याला गेलेले तेव्हाच त्या तिघां तिघींकडून तिला समजलं होतं की तो खूप काम करतो. मीनाक्षीला सुद्धा जास्त वेळ देत नव्हता. अगदी कधीतरीच त्यांचं भेटणं व्हायचं किंवा ती स्वतःहून त्याला भेटायला गेली तरच तो थोडा वेळ तिला भेटायचा. कधीतरी महिन्यातून एखाद वेळी तो डिनरला घेऊन जायचा तिला. घरातल्या सगळ्यांना ती ओळखत होती. त्यामुळे कधीतरी असंच बोलता बोलता स्नेहाकडेच ती कंप्लेंट करायची त्याची आणि ती मात्र गालात हसून उडून लावायची.
आणि आता मात्र हा तिच्यासाठी वेळ काढत होता. लग्नाच्या दिवशी सुद्धा घरून काम करणारा तो आता तिच्यासाठी सुट्टी घेत होता. अरे माझं नवीनच लग्न झालंय, पण माझ्या बायकोला वेळ नको का द्यायला? त्याने मात्र चेहऱ्यावर अगदी भोळे भाव आणून तिच्या मिश्किल प्रश्नावर तसेच मिश्किलपणे उत्तर सुद्धा दिलेले होते. टाय तिची नजर खिडकीबाहेर वळवून घेतली. गालावर लाजेचं हसू आलेलं होतं तिच्या. ते काय आहे ना, उगाचच माझ्या बायकोला असं वाटायला नको, माझा नवरा खूपच बोरिंग आहे. उदास चेहरा करत त्याने सांगितलं. तसं तिने नकारातच मान हलवली, पण अजून नजर मात्र खिडकीच्या बाहेरच होती तिची. आता त्याच्याकडे बघण्याची हिंमतच होत नव्हती तिची. पिया, आता मार्केट थोडं डाऊन आहे, म्हणजे फॉरेन क्लायंट्स ऑफ ऑल असतातला ऑफला असतात यावेळी, म्हणून वेळ आहे जो मला तुझ्यासोबत घालवायचा आहे. पुन्हा कामाला लागलो की कुठेच जायला मिळणार नाही. आता सुद्धा लाँग ट्रिप प्लॅन करायला नाही जमत आहे मला. तुझं कॉलेज, माझं काम, सो वेळ आहे तर छोट्या छोट्या ट्रिपला प्लॅन केलेला आहे. अचानक तो सिरियस झाला तसं तिने त्याच्याकडे नजर वळवली होती. मी तर फक्त मस्ती केली. त्याला शांत झालेलं बघून तिने सांगितलं. उगाच विषय काढला असं तिला वाटू लागलं. तुला असं नाही वाटत का आपण दोघांनी लाँग ट्रिपवर जावं, किंवा घरात इतकी असतात तर हवी तशी प्रायव्हसी? त्याने अचानक विचारलेल्या या प्रश्नाने मात्र ती पूर्णतः गोंधळली होती. इतके लोक असतात म्हणजे ते सर्व आपले आहेत. मला तर खूप मजा येते इथे. म्हणजे खरं सांगू का तर लग्न होऊन आली ना तेव्हा दोन तीन दिवसात असं वाटलं इतक्या मोठ्या घरात मी कशी राहू, कशी ॲडजस्ट करेल स्वतःला. त्यात कोणीच माझ्याशी बोलत नव्हतं आणि आपण सुद्धा. मध्येच ती बोलताना थांबली. आवाज मात्र तिचा उदास झालेला होता, जड झालेला होता. म्हणजे तारा दिदी होत्या पण तरीही, पण जेव्हा बाकी सर्व आले तेव्हा ना खूपच मजा येते. घर कसं भरलेलं वाटतं. तिचा आनंद तिच्या डोळ्यातसुद्धा जाणवत होता. तो सुद्धा गालातच हसत होता. हं, नेहमी सर्व बिझी असतात, घरात आहेत की नाही ते सुद्धा कळत नाही. अजून काही दिवसात पुन्हा सर्वच बिझी होतील, मग मात्र रोजच इतका निवांत वेळ मिळणार नाही. मला सुद्धा वेळ नसेल. त्याने पुन्हा एकदा तिच्याकडे बघतच बघितलं आणि सांगितलं. मला सुद्धा वेळ नाही कोणाची वाट बघायला, खूप म्हणजे खूप बिझी आहे मी. तोंड मोडत तिने सांगितलं आणि खिडकीच्या बाहेर पुन्हा बघू लागली. आणि त्याने मात्र गालात हसूनच एकदा तिच्याकडे बघितलं आणि पुन्हा ड्रॉइंगवरती फोकस केला. तुम्ही आधीपासून गाता का? तिने विचारलं. हो, म्हणजे अगदीच नेहमी नाही, पण कधीतरी रिफ्रेशिंग वाटतं ते, त्याने सांगितलं. अजून काय काय करता? तिने पुन्हा विचारलं. एक्सपर्ट असं नाही, पण मला नेहमीच नवनवीन गोष्टी करायला आवडतात, त्याने तिच्याकडे बघत सांगितलं. म्हणजे डोळ्यात पुन्हा मोठा प्रश्न होताच तिच्या. म्हणजे कधी पेंटिंग करायच्या, कधी कविता करायच्या, ट्रॅकिंगला जायचं, स्विमिंग करायचं, त्याने तिच्याकडे बघून सांगितलं. ती त्याला जाणून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती, हेच त्याच्यासाठी खूप जास्त होतं.
बापरे, इतकं आणि डान्स म्हणजे तेच राहिलं आहे आता? तिने विचारलं. ते सुद्धा, त्याने तिच्याकडे नजर टाकून सांगितलं तसं तिचे डोळे मोठेच झालेले होते. दिवाळी व्हेकेशनमध्ये फिरायला जायचो तर मग सर्व समर व्हेकेशनमध्ये काय करायचं म्हणून प्रत्येक सुट्टीत एक कला शिकायची, कधीतरी दोन सुद्धा. गणेश काका याला अपवाद आहे. तो आधी सर्वांसोबत येतो आणि नंतर ते चौघे जातात. आम्ही सुद्धा समर व्हेकेशनमध्ये गेलो तरी आठवडाभर, मग इतर वेळी बिझीच राहण्या राहण्यास बेस्ट ऑप्शन हाच असायचा. त्याने सहज सांगावं तसंच सांगून दिलं होतं. बड्डे लोक, इतकंच तिच्या मनामध्ये आलं. ते शिकण्यामागचं खरं कारण सांगू का? काहीसं हसतच त्याने पुन्हा विचारलं. काय? तिच्या आवाजातील उत्सुकता वाढली. मी घरात थांबलो की बाकी सर्वांना खूप त्रास द्यायचो. एकतर तोंडफोड तोडफोड किंवा मग सर्वांना भूताच्या गोष्टी सांगायच्या आणि रात्री त्यांना घाबरवण्याची मस्तीच सुचायची मला. कोणाला सोडत नव्हतो मी. एकदा तर गणेश काकाला इतकं घाबरवलं की काकाने ताप घेतला होता माझ्यामुळे. पहिलीला होतो तेव्हा आजी मला अजून ते सांगत होते की आठवतं, पण त्यानंतर कुठल्याच सुट्टीत मला निवांत घरी ठेवत नव्हते. त्याने हसतच सांगितलं तसं ती सुद्धा त्याच्या हसण्यात सामील झाली. इतके मस्तीखोर होतात तुम्ही? तिने पुन्हा विचारलं. हो, खूपच. म्हणजे टाके पडणं माझ्यासाठी नवीन नव्हतं, इतका मस्तीखोर होतो. त्या दिवशी तू ते खांद्याला काय झालेलं ते विचारलंस ना, ते ते सुद्धा तसंच लागलेलं आहे. नारळाच्या झाडावर चढायला शिकत होतो, जमत नव्हतं म्हणून माझं माझं डोकं लावून त्याला काही खिळ खिळे मारले आणि मी चढायचा प्रयत्न केला. चढताना पडलो आणि त्यातलाच एक खिळा माझ्या चामडीत सोलून टाकली. खूप लागलं होतं, जास्त नाही, दोन तीन टाके पडले होते तेव्हा आणि पंधरा दिवस bed rest. Diwali vacation cancel झालेलं माझ्यामुळे. तो ते आठवत सांगू लागला होता. खूप दुखत असेल ना? त्याला आताही तिच्या चेहऱ्यावर वेदना दिसत होत्या. तो खूपच आता सुद्धा सुखावत होता. चेहऱ्यावर अगदीच भोळा आव आणून त्याने सांगितलं तसं ती पुढे जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती. गोंजारू लागली होती. तो मात्र तिचं तसं करणं एन्जॉय करत गाडी चालवत होता. आणि तिने त्या दुखण्यावर हात लावताच तो औच दुखतंय त्यावरच कोण करतं? तिने काढलेल्या चिमट्यामुळे त्याला दुखत होतं. किती दुखतंय ते बघत होती फक्त, नौटंकी कुठले. तिने लटका राग दाखवतच सांगितलं तसं तो मोठ्यानेच हसू लागला. ती तो मस्करी करत असल्याचं तिला ते समजलेलं होतं. आता नाही करत का? म्हणजे लग्न झाल्यापासून मी तुम्हाला यातलं काहीच करताना नाही बघितलं. तिने आता नीट बसतच पुन्हा विचारलं. वेळच नसतो ना, कामाचा खूप लोड आहे, मग हे सर्व नाही जमत. गेल्या दोन वर्षात तर ट्रॅकिंगसाठी सुद्धा कुठे जायला जमत नाही. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी मात्र स्पष्ट दिसू लागली होती. आपण जाऊयात का? मला आवडेल तुमच्यासोबत यायला. म्हणजे तशी कधी गेली नाही मी, पण तरीही आवडेल. तिने उत्साहात सांगितलं आणि त्याने फक्त मान हलवली. किती वेळ लागेल? तिने बाहेर बघत विचारलं. गप्पामध्ये कसा वेळ गेला कळलंच नाही. बस, पोहोचू आता, त्याने सांगितलं. ती काहीही न बोलता त्याच्याकडे बघतच होती.
काय? तिला असं शांत स्वतःकडे बघत बसलेलं बघून त्याने पुन्हा विचारलं. अजून एक गाणं होऊन जाऊ दे ना, तिने एकदमच क्यूट फेस करत सांगितलं. अरे हे काय म्हणजे मी काय अजून एक करत तू तू तर रोजच सांगशील, उगाच आपली नाटकी. बेस्ट आयडिया, रोज एक गाणं विथ चॉकलेट. तसं ते दोन दिवस सोडले तर तुम्ही पुन्हा चॉकलेट दिलंच नाही, तिने बारीक चेहरा करत सांगितलं. तो काहीच बोलला नाही. मग मात्र तिने खिडकीच्या बाहेर बघितलं. पुन्हा काही तिने त्याला गायला सांगितलंच नाही. उत्तर पोहोचलो, उतर खाली पोहोचलो, त्याने सांगितलं. तसं स्वतःला नॉर्मल करत ती गाडीतून खाली उतरली. तिच्या चेहऱ्यावरून तिची नाराजी मात्र स्पष्ट दिसत होती. मॅडम आता जाऊन झोपा, पाच वाजता पाच वाजत आलेले आहेत सकाळचे. तुम्ही डिमांड आजच पूर्ण होईल, पण आता नाही, त्यासाठीची ही वाट बघा. आता ड्राईव्ह करून खूप दमलो आहो, सो मला माझ्या बायकोच्या मिठीत शांतपणे झोपायचं आहे. पाठीमागून तिला मिठीत घेतच तिच्या गालावर ओठ टेकवत त्याने सांगितलं. तसं तिने सुद्धा त्याच्या हातावर ठे हात ठेवत मिठी घट्ट केली. Now smile. माझ्या इन्कममधून घेतलेलं हे माझं ड्रीम होम आहे, त्याने तिला सांगितलं. तसं तिने मान वळून त्याच्याकडे बघितलं. तो तिला मिठीत घेऊन समोर आलेल्या फार्म हाऊसकडे बघत होता. तसं तर त्याचं मुंबईत असलेल्या बंगलोसमोर हा काहीच नव्हता, पण तरी त्याचं हे ड्रीम हाऊस होतं आणि म्हणून तिच्यासाठी ते खास होतं आणि त्याने तिला तिथे आणलं होतं. टुमदार छोटंसं असं दोन मजली बंगलो तिच्यासमोर उभं होतं. अगदी जुन्या पद्धतीने मध्येच वाटावं तसं कौलारू घर होतं ते. दिव्यांच्या मंद प्रकाशात अगदी उठून दिसायचं. आजूबाजूला नारळाची आणि सुपारीच्या बागासुद्धा होत्या. अगदी नीरव शांतता आणि थंड हवा होती. त्यात त्याची ती उबदार मिठी, तिची नाराजी तर कुठच्या कुठे पळून गेलेली होती. त्याच्या स्वप्नातलं तसं घर तिच्या मनाचा ठाव घेत होतं. काही क्षण ते दोघेही तिकडे उभं राहून त्यासमोर असलेल्या त्यांच्या स्वप्नातल्या घराला पाहतच होते आणि तिला तर खूपच जास्त आनंद होत होता की आज आपण त्याच्या या स्वप्नातल्या घरामध्ये पाऊल ठेवलेलं आहे. झोपायचं नाही? ते नुकतेच त्यांच्या रूममध्ये येऊन फ्रेश झाले. तसे पिया बाल्कनीत जाऊन उभी रम समोर दिसणाऱ्या समुद्राला पाहत होती. तुम्ही नाही झोपत? तिने त्याच्याकडे वळून विचारलं. नाही, थोडं काम आहे ते करतो, तू झोप, त्याने सांगितलं. तसं तिने तोंड मुरडून घेत आत येऊन बेडवर झोपली. हे हे असं? तो बोलतच होता की तिने काहीसं चिडून पुन्हा त्याच्याकडे बघितलं. तुम्ही इतका वेळ ड्राईव्ह केला आहे, थकला नाही का? तिने काहीसं नाराजीतच विचारलं. तसं तो तिच्याकडे बघत गालातच हसला. It's urgent. बेडवर असलेल्या बाजूला बसत तो बोलला. तसं ती त्याला येऊन पुन्हा बिलगली. थोडा वेळ आराम करा, नंतर नाही अडवणार, त्याला बिलगूनच त्याच्याकडे बघत बोलली. एकीकडे त्याच्या छातीवर नक्षीकाम करणं चालूच होतं. तसं तो बारीक डोळे करून तिच्याकडे बघू लागला होता. तिने त्याच्या छातीवरचं डोकं ठेवून डोळे बंद करून घेतले होते. जसं काही तिने त्याचा तिचा निर्णय सांगून टाकलेला. नौटंकी, झोप नीट नाही जात, गालातच हसत त्याने सांगितलं आणि तिला घेऊन बेडवर नीट झोपला. तसं ती अजूनच त्याला बिलगली. तो सुद्धा तिच्या केसातून हात फिरवत शांत झोपला होता. तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. या कथेचे भाग जर तुम्हाला सर्व पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपलं Jhep Marathi YouTube channel subscribe करा आणि कथा कथेचा नेक्स्ट पार्ट एन्जॉय करा. खूप सुंदर असा नेक्स्ट पार्ट असणार आहे आणि त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. उद्या तुम्हाला तो पार्ट ऐकायला पाहायला मिळणार आहे आणि तो सुद्धा तुम्हाला पार्ट असाच ऐकायचा आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.